शिक्षक घोटाळा प्रकरणात मोठी कारवाई, आणखी एका संस्था चालकाला अटक. नागपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या शिक्षक घोटाळा प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत एका खाजगी शैक्षणिक संस्था चालकाला अटक केले. ओंकार अंजीकर असं अटकेतील आरोपीचं नाव असून तो एस के बी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, नागपूर या तीन शाळांचा चालक आहे. या संस्थांमध्ये तीन शिक्ष तीस शिक्षकांच्या बोगस शालार्थ आयडीद्वारे शासनाकडून वेतन घेतल्याचा आरोप आहे. प्राथमिक चौकशीत या घोटाळ्याचं स्वरूप अधिक गंभीर असल्याचे संकेत मिळाले. ओंकार अंजीकरला अटक करून पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्याची सत्तावीस जूनपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. त्या दरम्यान त्याच्याकडून सखोल चौकशी केली जाणार आहे. या प्रकरणात शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची चौकशी होणार असल्याची माहिती आहे. या काळात संबंधित शिक्षणाधिकारी कोण होते याची चौकशी करण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरच या प्रकरणात आणखी आरोपींची नावं समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणात एकूण छत्तीस शैक्षणिक संस्थांमध्ये सहाशे पेक्षा अधिक शिक्षकांचे बोगस शालार्थ आयडी तयार करण्यात आल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. त्यामुळे हा घोटाळा मोठ्या प्रमाणात फोफावलेला असून आगामी काळात आरोपींची संख्या टप्प्याटप्प्याने वाढणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान या घोटाळ्यातील मुख्य आरोपींपैकी एक निलेश वाघमारे सध्या फरार आहे. त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक पाठवण्यात आलंय.
त्यांचे जे तीन स्कूल आहेत संस्थेचे, त्याच्या अंतर्गत जवळपास तीस शिक्षकांचे शालार्थ I D या ठिकाणी बोगस तयार केल्याचं जे प्राथमिकदृष्ट्या आम्हाला तपासात निष्पन्न झालं होतं. त्याच्या अनुषंगाने संबंधित चौकशीअंती आम्ही ओमकार अंजीकर हे संस्था संस्थापक आहे, यांना आपण काल अटक केली होती. काल त्यांचा पी सी आर रिमांडमध्ये आपल्याला त्यांचा सत्तावीसपर्यंत पी सी आरही मिळाला आहे आणि त्याच्या अनुषंगाने संबंधित शिक्षक, संबंधित शाळा आणि जे संबंधित आरोपी आहे त्याची इन्क्वायरी सुरू आहे.
आणि
त्या अनुषंगानेच आम्ही तपास घेत आहोत की हे सर्व जे शालार्थ I D कोणाच्या माध्यमातून केले आणि कोणते त्यावेळेस शिक्षणाधिकारी असतील, डेप्युटी डायरेक्टर त्यावेळेस त्या ठिकाणी होते, संबंधित वेतन पडताळणी अधीक्षक त्या ठिकाणी होते, यांच्या मार्फतीने जर हा व्यवहार झालेला असेल त्याच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करत आहोत आणि त्याच्यामध्ये काही इतर बाबी आढळल्या तर निश्चितच यामध्ये सुद्धा आरोपींची संख्या वाढू शकते.
पथका माध्यमातून केली जात आहे. काय वाटतं, अजूनही काही आरोपी यामध्ये वाढू शकतात का आणि आतापर्यंत किती अटक झाली?
याच्यामध्ये जे शिक्षकांचे जे शालार्थ I D बनले सहाशे एक्क्याऐंशी आणि हे जे सहाशे एक्क्याऐंशी शिक्षक हे छत्तीस शैक्षणिक संस्थेमधले आहेत, त्यामुळे निश्चितच याच्यामध्ये आरोपींची संख्या वाढेल. ज्या ज्या पद्धतीने पुरावे आम्हाला प्राप्त होतात, आरोपी अटक होतात, त्या त्या पद्धतीने पुढील तपाससुद्धा इतर आरोपी निश्चितच वाढू शकतात आणि त्यांना आम्ही अटक करू.
सर, वाघमारे अद्यापही फरार आहे, त्यांच्या संदर्भामध्ये काही अपडेट मिळाले का?
वाघमारेच्या संदर्भात सुद्धा आम्ही त्याचा शोध घेत आहोत. बऱ्याच वेळा आम्ही काही टीमा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, लोकेशन आले, त्या ठिकाणी आमच्या टीम अधिकारी त्या ठिकाणी सर्च घेऊन आले, पण अद्याप तो फरार आहे.
सर, एक हिंदी हिंदी सर, एक संस्था चालक को
संस्था के जो तीन स्कूल में उसमें थर्टी लोगों का टीचर का शालार्थ I D bogus arrest किए और सत्ताईस तारीख तक उनका पी सी आर रिमांड है और उनकी बनाई गई है और कौन कौन इसमें शामिल है, कौन से ऑफिसर इसमें शामिल है.